या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस लावलेला आहे. आमच्या सांगोला तालुक्यातील जी काही उरलेल्या डाळिंब बागा आहेत त्या त्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे दहा वर्षाच्या बारा वर्षाच्या डाळिंब बागा आहेत. आज पाण्या वाचून त्या जळून चाललेल्या आहेत. काल मी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या भागामध्ये ऊसाची लागवड आहे, शिरवाई शिरबावीचा काही भाग आहे, त्या ठिकाणी ज्या लागवडी झालेल्या आहेत त्या पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत. आमच्या तालुक्यामध्ये पेरूच्या बागा आहेत, त्या आंब्याच्या बागा आहेत, त्या या शेतकऱ्यांच्या बागा जळून चाललेल्या आहेत. पाणी आज जर नाही दिलं हा तोटा पुढच्या दोन वर्षासाठी आमच्या शेतकऱ्यांना त्या तोट्याची झळ सोसावी लागणार आहे. निश्चितपणे इथले शेतकरी फक्त विजयदादांचा शब्द मानून शांत आहेत. माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, जर भविष्य काळामध्ये आपण आम्ही या प्रांगणातून जाण्या अगोदर आपण जर पाणी सोडलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला पूर्ण आणि पूर्ण तुम्ही सर्व प्रशासकीय मंडळी जबाबदार असाल. निश्चितपणे आमचा शेतकरी वर्ग गरीब आहे, शांत आहे, त्याचा उद्रेक तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही डेअरिंग करून बघावी. मी कळकळीची विनंती करतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधीनं काय केलं याच्यावर मी वाच्यता करणार नाही, कारण बऱ्याचशा मंडळींनी वाच्यता केलेली आहे. आमच्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस प्रचारामध्ये भर सभेमध्ये काही लोकप्रतिनिधी धाडस करतात की जर आम्हाला मतदान नाही दिलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही, आणि त्याचंच प्रतीक आज दिसतंय, वास्तवाला आलंय. आमच्या तालुक्यामधून तुतारीला जास्तीचं मतदान गेल्यामुळं आमच्या तालुक्यातील निरा उजव्या कालव्याचं पाणी बंद केलं नाही तर टेंभू आणि म्हैसाळचं सुद्धा पाणी बंद केलंय. निश्चितपणे या ठिकाणी दादा आहेत, राजे आहेत, आपण जो काही निर्णय घ्याल त्याच्यासोबत ही जनता असेल एवढंच सांगतो. आणि या शेतकऱ्यांच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो, जोपर्यंत इथून पाणी सोडणार नाही तोपर्यंत आपण कुणीही हे प्रांगण सोडायचं नाही, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.